amravati शहरातील प्रभाग क्रमांक तीन नवसारी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या मुख्य निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन कठोरा नाका येथील थीम पार्क परिसरात मोठ्या राष्ट्रवादी वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार सुलभा खोडके म्हणाल्या की नवसारी प्रभाग हा सर्वसमावेशक, पुरोगामी आणि धर्मनिरपेक्ष विचारधारा मानणारा प्रभाग असून येथे विकास कामांसाठी नेहमी जनतेचा विश्वास व आशीर्वाद मिळत आला आहे. मागील पंचवार्षिक काळात नवसारी प्रभागात रस्ते, नाली बांधकाम, चॅनलिंग फेसिंग, चौकांचे सुशोभीकरण, सौंदर्यीकरण तसेच मानव विकासाची निगडीत अनेक कामे प्रभावीपणे राबविण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. प्रभागाचा वाढता विस्तार लक्षात घेता उर्वरित भागातही नियोजनबद्ध विकास करण्यासाठी कृती कार्यक्रम राबविला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या सोहळ्यात अपघातानंतर तब्बल पंधरा दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांची पहिली जाहीर उपस्थिती राहिली. त्याच उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी मिशन amravati महानगरपालिका दोन हजार सव्वीस अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जाहीरनाम्याचे प्रकाशन करण्यात आले आणि उपस्थित नागरिकांना जाहीरनाम्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तसेच ड सर्वसाधारण गटाचे उमेदवार प्रशांत टवरे यांनी सांगितले की amravati शहराच्या गतिमान विकासासाठी दोन्ही आमदारांच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी उपलब्ध झालाय. अमृत दोन योजनेअंतर्गत एक हजार कोटींची पाणीपुरवठा योजना ही amravatiसाठी वरदान ठरत असल्याचे त्यांनी नमूद केले. अध्यक्षीय भाषणात आमदार संजय खोडके म्हणाले की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हीच राष्ट्रवादीची भूमिका असून जात धर्माच्या पलीकडे जाऊन सर्व समाज घटकांचा विकास साधण्याचा प्रयत्न पक्षाने केलाय. गतिमान amravatiचे विजन असलेला जाहीरनामा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या शेवटी वारे घड्याळ आली आली रे घड्याळ अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने दोन हजार एकोणीसची निवडणूक मी लढली. दहा वर्षाची गॅप गेली होती, परंतु आपण सर्वांनी दोन हजार एकोणीसमध्ये मला आशीर्वाद दिला, काम करण्याची संधी दिली, म्हणून मी त्या ठिकाणी आपल्या या भागातली amravati vidhansbha मतदारसंघातली जो काही आपला भाग येतो त्याचा मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या विश्वासाला तडा न जाऊ देता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला, पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. आपल्या सर्वांना माहित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याचा अनुभव आपल्या सर्वांना आहे. सर्व धर्म समभाव, सर्वांना सोबत घेऊन जाणे, सगळ्यांचे प्रश्न हे आपले प्रश्न आहे. आपण amravati शहरामध्ये राहतो, त्या ठिकाणी सर्व लोक एकत्रित आले पाहिजे आणि एकत्रित येऊन समविचाराने त्या भागाचा विकास झाला पाहिजे. राजकारण न करता समाजकारणाच्या माध्यमातून, सामाजिक भाव बांधिलकीच्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे, हेच महत्त्वाचा उद्देश आपण बघताय. कारण या ठिकाणी आम्ही निवडणुकी आल्या की पक्ष येतो, पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाते, परंतु निवडून आल्यानंतर सर्व लोकांना सोबत गेलं पाहिजे, सगळ्यांच्या सुखदुःखात सामील झालं पाहिजे, सगळ्यांचे प्रश्न हे आपले प्रश्न आहे, ते सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला निवडून देतात. आणि लोकप्रतिनिधी म्हणून लोकांमध्ये राहणे, लोकांचे प्रश्न समजून घेणे, त्याला न्याय मिळवून देणे आणि विकास करणे हाच महत्त्वाचा उद्देश असतो. आणि तो आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी खोडके साहेब असेल किंवा मी असेल किंवा माझे सहकारी असेल, आम्ही नेहमीच प्रयत्न करत आहे. तुम्ही सांगाल, तुमचे प्रश्न हे आमचे प्रश्न, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर असतो. तुम्ही जी मागणी करता, जे आम्हाला सांगता, त्या माध्यमातून विकास करण्याचं काम करतो. आता लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला माहित आहे की शेवटी निवडून आल्यानंतर त्याची कामाची जबाबदारी असते, त्यांनी केलंच पाहिजे, परंतु हा विकास सर्वांगीण झाला पाहिजे, त्या भागाचा विकास झाला पाहिजे, तिथले प्रश्न सोडवले गेले पाहिजे. amravati शहर स्वच्छ, सुंदर आणि चांगलं झालं पाहिजे. महानगरपालिकेतल्या ज्या काही अडचणी असेल, महानगरपालिकेचे काही प्रश्न असेल, सामान्य लोकांपर्यंत त्या ठिकाणी ते सोडवले गेले पाहिजे. maharashtra शासनाच्या ज्या काही योजना येतात त्या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचल्या पाहिजे. महानगरपालिका क्षेत्रामध्ये आम्ही राहत असेल, प्रत्येक भागाचे प्रश्न वेगळे आहेत, प्रत्येक भागाचे अडचणी वेगळ्या आहेत, पण त्या अडचणी समजून सर्वांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपल्याला माहित आहे गेल्या सहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करत आहे. आणि हे करण्यासाठी खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये आम्ही फिरतो. आपल्याला माहित आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून आम्ही या ठिकाणी प्रत्येक भागामध्ये आली आहे, प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये फिरण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहे. की लोकप्रतिनिधी म्हणून आपण बघताय की त्या ठिकाणी असणारे रस्ते असेल, नाली असेल, वीज असेल, पाणी असेल, ओपन स्पेस असेल, या संपूर्ण भागाचा विकास केला पाहिजे. आपल्याला माहित आहे की amravati शहरामध्ये जे काही ओपन स्पेस होते आजपर्यंत ते पडलेले होते, परंतु मी या ठिकाणी हा ज्या ठिकाणी निवडून आल्यानंतर amravati शहरातील सगळ्या भागातले जे काही ओपन स्पेस आहे त्याला पहिले चेनलिंक फेन्सिंग करून घेतलं पाहिजे.